नमस्कार, कसे आहात सर्वजण? बरे आहात ना? तर मी आज निघालेले आहे रविवार पाहून, सुट्टीचा दिवस पाहून. घरी बसायचंच नाही, म्हणजे कुठंतरी भेटीगाठी करायचा, आपण भेट घ्यायची सर्वांना, खूप आनंदानं जीवन जगायचा प्रयत्न करायचा, हो की नाही? तर चला मग मी जाणार आहे आता आपल्या भावाकडे. हे बघा, मी शेंगा घेतलेल्या आहेत ताज्या ताज्या एकदम आपल्या शेतातल्या, आपल्या गार्डनमधल्या. शेतच म्हणायला पाहिजे ते एक आमचं छोटंसं. तर चला पहा, तुम्ही पण शेवटपर्यंत राहा. निघालेली आहे आता मी उदगीरला जाणार आहे. उदगीरहून बहीण भाऊजी सर्वजण आणि परत लातूरला जाणार आहोत. आणि लातूरला जायचं कारण तेही सांगते. हे बघा बसस्टँड, भालकीचं बसस्टँड किती छान आहे, किती बसा थांबलेल्या आहेत. आणि तिथं जायचं कारण सांगते, तिथं माझ्या भावाचा सन्मान करायचा आहे. आणि इकडून तिकडून जे राहिलेले आमचे फॅमिलीचे मेंबर आहेत ते पण तिथे येणार आहेत. सर्वजण मिळून तिथं त्यांचा सन्मान करून, तिथं जेवण करून आम्हाला परत यायचं आहे. तर बघा, या आम्ही निघालेलो आहोत. आता उदगीरला मी पोहोचलेली आहे, निघालेली नाही, उदगीरला पोहोचलेली आहे.
पोहोचलो बघा उदगीरला येऊन.
बहीण पण रेडीच होऊन बसलेली आहे. तर मग आता निघायचंच आहे. म्हणली होती की मी नाश्ता करून ठेवते, तर आपण जेवण करूनच जाऊ, नाश्ता करून जाऊ. हां, जेवण म्हणायला लागले. हो, नाश्ता तर रेडीच आहे. पहा, नाश्ता चाललंय आमचं मस्तपैकी. शेवयाची जो उपमा उपमा खीर काही पण म्हणा, शेवयाचं उपीट म्हणा, तर मस्त अगदी छानपैकी नाश्ता आमचा आता झालेला आहे.
एवढं नाश्ता करून आम्ही लातूरला जायचं.
पोट भरून आता आम्ही निघालेलो आहोत पहा लातूरला.
जाता वेळेवर लवकर
लातूरला का जायचं अजून मी तुम्हाला सांगितलेच नाही.
हम्म.
एक तर लातूरला आम्ही चाललेलो आहोत, तिथं जे भाऊ असते ते पर्यवेक्षक झालेले आहेत. आणि आत्ता कुणाच्याही जीवनात प्रोग्रेस होतो किंवा काही तरक्की होते तर त्यांचं कौतुक आपण घरच्या माणसांनीच करायचं असतं, हो ना? आता आम्ही कसं आपल्या ज्या वयाचे जे लोकं आहेत ते कसं फार कष्टाने पुढे आलेलो असतो आपण. आताच्या मुलांना काहीच त्रास नाही, सर्व काही सुविधा मिळालेल्या असतात आणि ते कितीही मोठ्या पदावर गेलं तरी त्यांचं कमीच आहे. पण तसं नाही, आपलं आपलं जीवन वेगळं होतं. आणि हे पहा, आता भावाला सन्मान म्हणून द्यायचा तर काहीतरी घेतलं पाहिजे. काय घ्यायचं? तर आम्ही ठरवलं चला फ्लॉवर पॉट घेऊया. एकदम छान छान सुंदर सुंदर इतके छान दिसत होते ना, मोहच आवरणा की काय घ्यावं आणि काय नाही. तरी आम्ही पाच सहा घेतले. सर्वजण एक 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 द्यायचं भावाला. आता म्हणलं हेच घेऊया आता सन्मानासाठी.
हम्म.
तर मी तुम्हाला पुढं सांगते की आम्ही किती कष्टाने आपण त्यावेळेस शिक्षण घेतलेलं असतं.
हम्म.
आपल्याला त्यावेळेस लांब लांब शाळा असायची, जाण्यायेण्याची सुविधा नसायची आणि तशा परिस्थितीमधूनही आपण शिकून पुढे गेलो आणि परत आपली बढती झाली, म्हणजे प्रमोशन झालं. ही किती चांगली गोष्ट असते. आणि आपलं चांगल्या जीवनावर, आपल्या चांगल्या वळणावर आपण लागलो, आपल्या जीवनाचं आपण सोनं केलं. जर आपल्या जीवनाचं आपण सोनं केलं तर त्याचं कौतुक कोण करायला पाहिजे? आपले फॅमिलीचे लोकच करायला पाहिजे, फॅमिली मेंबरच करायला पाहिजे. असं ठरवून आता आम्ही सुरू केलेलं आहे.
की आपल्या फॅमिलीमध्ये कुणाचं काही चांगलं झालं की सर्वजण जायचं आणि सन्मान करायचा, एक आनंदाचा एक क्षण. हे आहेत बघा भाऊ माझे पर्यवेक्षक झालेले आणि तो वेदांत त्यांचा मुलगा, ते बहीण आहे, भाऊजी आहेत. मी स्पीडनं बोलते कारण आता पुढचे तुम्हाला खूप काही दाखवायचं आहे. आणि आता आम्ही लातूरला पोहोचलोच. हे बघा गंधर्व, इथं जेवण देणार आहेत हॉल. आणि हे आहे सर्वात हासरी वहिनी.
या.
अभिनंदन अभिनंदन. या इकडे या, इथे या, इथे इथे या.
Welcome ताई, welcome आई.
सर्वात अगोदर आम्ही आलेलो आहोत.
Welcome ताई, welcome.
आता एक एक जण आमची फॅमिलीचे कोण कोण येणार आहेत मी तुम्हाला दाखवते, सगळ्यांची भेट घालते, तुम्ही पहा.
हम्म.
आता माझ्या हसऱ्या वहिनीला तर भेटलातच, आणि ती आहे वेदिका, एम बी बी एस करत आहे.
इथं बी काढले त्यांची आता.
तर चला अजून
ते छान बसते म्हणूनच मी इतके दिवस घातले त्याला.
हा, चार वेळेस घातलं तुम्ही तर.
हम्म, चार वेळेस घातले. मोबाईल काउंट बी केलं,
हिनं दिसतंय हिला.
काउंट बी केल्या.
मी म्हणलं मग आता ताई किती वेळेस घालते ते बघायचं म्हणलं.
बघायचं ते मला लय आवडली साडी, कलर लय आवडला त्याचा,
हा, हा, मग वेगळाच आहे असा याचा.
कलर इतका आवडला ना म्हणून मी ते घातले आणि चांगली बसलेली एकदम.
मोरपंखी कलर आहे. हम्म. हा, एकदम छान बसायले.
हा, कपडा इतका छान त्याचा.
नाही ताई, आपण घेऊ.
हम्म.
शुभांगीचं लग्न कधी जमते
<laughs> हम्म.
खरेदी करू तेवढं. मग काय तर.
ते घेतले नाही, हे
हा, काय ते ते गंधर्व.
घेतले.
हा,
हा. हम्म.
मग काय तर.
हे हॉटेल गंधर्व याचं उद्घाटन माननीय गडकरी साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. आणि हे बघा सजावट वगैरे खूप छान असं
स्वागत आहे, स्वागत.
हे बघा, हे बघा, या या या
हॉटेल आहे हे. ही आली बघा आमची लहान बहीण आणि
या.
या आता इकडं.
त्यांची सर्व फॅमिली.
हम्म, मग काय करावं? या या.
आणि हे आहेत बघा संकेत, रुपेश आणि वेदांत.
काय चाललंय
संकेत, रुपेश आमच्या धाकट्या बहिणीचे मुलं.
ही आली बघा आमची
आता जमल्या बघा दोघीही हसऱ्या हसऱ्या वहिन्या.
या इकडच्या इकडच्या. आम्ही आलो तेव्हाच. हम्म, या. काय चाललंय विराज?
हे पण भाऊ आणि भावाचा मुलगा विराज.
सगळं ठीक आहे?
सर्वजण आता एक एक जण येत आहेत, मी तुम्हाला भेट घालणारच आहे.
नानाला का सुट्टी आज?
म्हणलं अक्का झाड घेऊन कुठं कसं काय आली?
आणि आता येत आहेत बघा ते आमची आई आणि ती मोठी बहीण आणि ते लहान वहिनी आणि भाऊ आणि त्यांचा मुलगा स्वप्नील.
अक्का म्हणलं झाड welcome करायला.
आणि हे तर भाऊ आहेत पर्यवेक्षक झालेले.
Welcome welcome.
या या.
असे सर्वजण आता आलेले आहेत पहा.
सासूबाई, जाऊबाई, ननंदबाई, welcome.
या या या.
हे पहा माझी आई आहे, किती उत्साही आहे पहा, ह्या वयात सुद्धा. पहा आपली मुलं कशी शिकली, कसं पुढे गेले, याचा किती आनंद झालेला आहे. पहा चेहऱ्यावर दिसत आहे ना, किती प्रमोशन झालं म्हणजे आई वडिलांना किती आनंद होतो मुलांचं प्रमोशन पाहून. आणि आपली मुलं कशा परिस्थितीतून शिकली आणि कशी पुढे गेली ते आई वडिलांना माहिती असतं, म्हणून त्यांना त्यांना सर्व काही कळतं, जीवन काय असतं. आणि हे बघा लहान भाऊ आणि ते स्वप्नील भावाचा मुलगा. चला मग आता आतमध्ये जाऊ. आणि खूप छान खूप सुंदर असं हॉटेल आहे. तर सन्मान करायचा कार्यक्रम पण पहा तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ सुरू झालेला आहे. आमच्या भाऊजींनी फेटा पण बांधलेला आहे. खूप सर्वांना आनंद झालेला आहे खूपच. म्हणजे पूर्वी कसं खूप शेती होती, सर्व काही न वडिलांना नोकरी होती, पण पूर्वीचा काळच वेगळा होता. शिक्षण घ्यायचं म्हणजे अवघड अशा परिस्थितीतून शिक्षण घ्यावं लागायचं आणि त्यामधूनही शिकून पुढे गेलं हे फार आनंदाची गोष्ट आहे. आता सर्वजण सन्मान करत आहेत, पहा तुम्ही.
अशा प्रकारे झाला सन्मानाचा कार्यक्रम. खूपच आनंदाचा क्षण होता आणि भावूक पण आम्ही आतल्या आत होत होतो की कसं म्हणजे आमचं जीवन चांगल्या वळणावर लागलं आणि कसं आम्ही पुढे गेलो, ह्या गोष्टीचा आम्हा सर्वांनाच भावा बहिणींना खूप खूप अभिमान आहे. तर आता आम्ही सर्वच आमच्या फॅमिलीला अभिमान आहे ह्या गोष्टीचा आणि आईला तर मग आहेच आहे. आता जेवण सुरू झालेलं आहे. तर जेवण पण इतकं छान असं ऑर्डर दिलेली आहे की तंदुरी रोटी आहे आणि दोन भाज्या आहेत, पनीरची भाजी आहे आणि दुसरी एक भाजी आहे, गुलाबजामुन आहे, पापड आहे, सर्व काही आहे. म्हणजे जेवण्या खूप स्वादिष्ट असं जेवण सर्वांचं चालू आहे. गप्पा गोष्टी आणि हे बघा लहान मंडळी, सर्व आमचे भाची मंडळी कसं बसलेले आहेत एका ठिकाणी. सर्व आपल्या आपल्या भाषणात संभाषणात गुंग आहेत. हे बघा थाळी जेवणाची अगदी छान स्वादिष्ट असं सर्वांचं जेवण झालं एकदम व्यवस्थित. आता आम्ही निघालेलो आहोत वापस आपल्या आपल्या घरट्याकडे, म्हणजे आपल्या आपल्या गावाकडे. सगळ्यांचे गावं, सगळ्यांचे ठिकाणं राहण्याची, सगळ्यांचे नोकरीचे जागा, सगळं काही वेगवेगळ्या ठिकाणी. आणखीन मोठे भाऊ वहिनी वगैरे आले नाहीत, पण जेवढी आम्ही भेटलो त्याचा खूप आम्हाला सर्वांना आनंद झाला. आता आम्ही निघालेलो आहोत उदगीरकडे. तर इथं बघा वाटेत एक ॲक्सिडेंट झालेला आहे, मुलगा जागच्या जागीच ठार झालेला आहे. तर गाड्या चांगलं चालवा, सर्वजण जपून राहा आणि व्यवस्थित आपला रोड क्रॉस करत जावा. रोडवरून जाताना ध्यान ठेवून तुम्ही गाडी चालवत. आता उदगीरहून मी चहा पिऊन आता बिदरला निघालेली आहे. तर बहीण ओटीला घालत आहे. चला आता निघणार आहे, भाऊजी बसस्टँडपर्यंत सोडणार आहेत मला.
चला मग, हं? Bye bye.
तर अशा प्रकारे सन्मानाचा कार्यक्रम करून मी आता वापस आलेली आहे बिदरला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असाच आपला सपोर्ट राहू द्या. भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.